G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
ज्ञान, विज्ञान आणि प्रगतीचा दीप उजळणाऱ्या संत नामदेव सेवाभावी संस्था हिंगोली संचालित कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर यांच्यातर्फे सर्व शेतकरी बांधवांना आणि नागरिकांना प्रकाशाच्या या पावन सणानिमित्त आयुष्य उजळून टाकणाऱ्या आनंदाच्या, समृद्धीच्या आणि आरोग्यदायी दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्या शेतात भरघोस उत्पादन घेऊन येवो, घरात सुखशांती आणि समाधान नांदो, हीच आमची शुभेच्छा. अध्यक्ष माजी खासदार ॲडव्होकेट शिवाजीराव माने साहेब, संत नामदेव सेवाभावी संस्था हिंगोली. वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख डॉक्टर पी पी शेळके, कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर, हिंगोली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.